Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व मजेचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर इथे ओवीची तयारी झालेली आहे आणि ती आता देवपूजा करत आहे. तर साधारण पावणे सात वाजलेले आहेत आणि आता आम्ही बाहेर जाणार आहोत. तर बाहेर कुठे, तर माझ्या माहेरी. तिथे माझ्या आईवडिलांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे. तर छोटंसं सेलिब्रेशन आम्ही करण्यासाठी चाललो आहोत. तर मिस्टर आता कामावरून येतील आणि मग आम्ही इथून जाणार आहोत. तर चारवी ओवी स्कूलमधून जाऊन आल्या आणि उद्या त्यांना सुट्टीच आहे. तर म्हटलं आज वस्तीलाच जाऊयात, म्हणून आता आम्ही इथे उशिरा निघालो आहोत. तर चला, ओवी पाया पडते.
मम्मी से बाय.
वाजत आले आहेत आणि आता आम्ही इथे चाललो आहोत केक घेण्यासाठी. केक घेतो आणि मग जातो.
मी पण निघाल केक घ्यायसाठी.
हम्म? बघ कोणता तुला आवडेल तो. माई आजोबा खाणार आहेत. जास्त चॉकलेट नको, जास्त गोड पण नको ग.
हा. घे तुला पाहिजे.
और ड्राई फ्रूट रसमलाई बता अंदर.
फोन कर ना त्याचं.
मग मलाच फोन करतोय, एकटाच करतोय मला फोन. इकडे पप्पा आहेत <laughs> आणि इकडे माई. चलो अद्विक, त्याला नको आता देऊ, नाही तर मग तो तोंड खराब करेल.
पाहिजे पाहिजे
नाही, तोंड खराब करेल ना, आता फोटो काढा नाही का लागतील.
येऊन मम्मी मला सगळं.
ए दीदीने मग केला विश, तू केला का माईला विश?
सकाळी सहा.
नाही बनवला.
आणि जेवण जरा घ्या, पोरांना विषय काही ही पोरा ते लगेच खाती, जेवायची नाही मग.
हा ना? मग आता पण झाला बाई.
अरे होईल मला एक वर्ष जरा होईल मला.
आधीच का टेन्शन आता बोलतोय.
तो कधी पण वाट बघतो, आत्या कधी येणार, आत्या कधी येणार, आत्याला फोन कर.
चांगलं आहे.
नाही नाही, नका घेऊ अजिबात.
नाही.
ओपोतच घ्या.
ए गोड काय काय ना
आपलं काय आणलं ना सध्या तू काय करतो?
वॉटर आणलेलं नाही.
कुठून सागरकडून का?
बस.
सध्या तू काय करतो?
दोघं इकडे एक बसलं, इकडे एक बसलं.
मला काम आहे तो आदमीच नाही.
अरे.
अहो सकाळपासून फोन चालू आहे तुमच्याकडे.
ठीक आहे.
अजून कुठला पाहिजे असेल तो
ए बघ.
कुठला आहे?
ओप्पो रिनो ट्वेल्व प्रो.
मला त्याने कुठलं पाठवलं?
आता नाही का म्हातारे, आता नाही करीत का?
नाही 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 नाही
इकडे बघ. लावू काय फटाका लावू लावू.
नंतर घे फोटो.
नाही नाही
गरम गेला.
काय बोलतो? मला बोलू दे, काय बोल नाही बोलू दे सध्या.
हे टेबल लाव. हे थांब.
टेबल लागेल भाई.
बघ फोटो आहे.
हे बघा चला तुम्ही
ते असते असते असते.
तिच्यावरनं टेबल हे पाया पड जा.
इकडे बघा.
ए मी पण आली त्या फोटो मध्ये.
इकडे रे, इकडे.
ए चारू इकडे बघ.
भाऊ ये.
आई इकडे बघ.
कर ना. नको. काय जोरदार करशील करशील
या फोटो काढायला.
व्हिडिओ काय मस्त आली आज.
आज म्हणजे पाय पडता.
कुठे
चल इकडे.
या.
आता तुम्ही दोघं
फोटो
अरे बाबा,
पाय पडायला डायरेक्ट पाय पडायला.
फोटो काढायचे ना आपला.
बाबू पोतो काढायचे.
या.
इकडे बघा, इकडे बघा. हा
या.
इकडे बघ, इकडे तिकडे.
वा, पोरांना घेऊन काढायचं भारी फोटो.
अजय स्माईल.
काढू का?
झाला.
तू पण बस की या काय
गाणं कसं दुकान.
बोल. हॅपी
टुडे
anniversary my papa, happy anniversary.
काय
चारवी
ए ए
तिकडे पोट मेन इकडे पोट काय नंतर
बर
थांब थांब थांब, ए, थांब थांब भरू नको थांब.
क्रीमच होतो.
आम्ही मी- थांब मी पण बनवतो.
हा तुम्ही बरोबर बरोबर.
मायला बाबाला बरोबर घ्या.
हा बरोबर.
काय ना आता मारेगा गाडी में का मारेगा ना.
ए काय
बस.
हे
ठेवले ना पेट्रोल कोणी ठेवलं?
माई पप्पाचा आज सेहेचाळीसवा वाढदिवस आहे. अजून असेच माई पप्पांचा वाढदिवस आम्हाला साजरा करायचा आहे पन्नासवा, ते चार वर्षानंतर.
मला बरोबर
खूप मोठा करू आपण.
काय आता
सेहेचाळीस.
सेहेचाळीस वर्ष झाले.
त्र्याहत्तर.
सेहेचाळीसावा यो सेव्हन्टी एट.
मग बरोबर ना.
नाही तर असं सत्तेचाळीस आहे. पंचवीस वा लागला ना.
चकला केक.
स्वयंपाकामध्ये आज बनवलंय मटण मच्छी फ्राय. इकडे आहे मच्छी, भात आणि पुऱ्या ना. इकडे पुऱ्या. आणि मी व्हेज खाते म्हणून माझ्यासाठी स्पेशल बनवलंय मटर आणि त्यामध्ये फ्लावर आहे आणि श्रीखंड आणलेलं आहे ना.
पनीर. पनीर बॉम्ब.
पनीर आहे.
पनीर नाही, पनीर नाही ते विसरले ना, म्हणून नाही तर पनीर पण टाकणार होते.
पनीर नाही आणला. रिॲक्शन बघ.
पण तू व्हेज नाही, तुम्ही नॉन व्हेज खा.
मी व्हेज.
चला आता आम्ही सर्वांना जेवण वाढायला घेतो.
रस्ता थोडा गरम करू का मग?
हा कर कर, थंड झालेला असतो ना.
थोडं कोमट
मी सादरीकरणात सहभागी असलेले एरियल काढते सात दिवसांचे कोरडे डाग एक वॉशमध्ये.
खाणार आहेस का?
मी म्हणाले, अगं बाई थांब, माय लेकाला सकाळचा चहा तरी घेऊ दे, हो ना?
याला भात द्या. अगं आई, तू मला का फोन करतेस? तू भाकरी खा.
मग काय करू?
रंग असा जो.
माई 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 माई
Bye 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 bye.
मम्मीला बाय.
आजचा दिवस आहे पंचवीस डिसेंबर आणि आज आहे क्रिसमस. तर सर्वांना मेरी क्रिसमस. आणि कालचा आम्ही जो लग्नाचा वाढदिवस आईवडिलांचा साजरा केला तर तो तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलाच आहे. अगदी साध्या सिंपल पद्धतीमध्येच आम्ही साजरा केला. आणि आज मी काय लवकर उठली नाही, माहेरी असलं म्हणजे थोडंसं निवांतच उठलं जातं. त्यानंतर मग आयता नाश्ता चहा हातामध्ये आला आणि सर्व आता झालेलं आहे खाऊन माझं. नाश्ता वगैरे झाला. त्यानंतर मला डीमार्टला जायचं होतं. तर भावाला म्हटलं आपण जाऊयात डीमार्टला. तर तो मला आज डीमार्टला घेऊन चाललेला आहे, कारण की मिस्टर तर आदल्या रात्रीच गेले होते घरी आणि ते लवकरच सकाळी त्यांच्या कामावर देखील निघून गेले होते. तर भिवपुरी आणि कर्जतच्या मधोमध आहे डीमार्ट, मग तिथे जाण्यासाठी गाडी असली की बरं. तर भावाची तिथे आम्ही बुलेट घेऊन गेलेलो आहोत. आणि डीमार्टला मला खूप जास्त काही नव्हतं, अगदी थोडं थोडं माझं साहित्य संपलेलं होतं घरामधील, तर तेच घ्यायचं होतं. तर ते आमची शॉपिंग इथे करून झाली आणि त्यानंतर भावाला मग आईस्क्रीम खायची होती, तर इथे आम्ही दोघांनी आईस्क्रीम खाल्ली. आणि त्यानंतर मग आम्हाला कर्जतला जायचं होतं, कारण की आम्ही ग्रुपमध्ये सर्वांनी सेम साड्या घेतलेल्या आहेत लेडीजने. तर आम्हाला ती साडी आणायला जायची होती. तर आमची मैत्रीण कर्जतला राहते, तर तिथेच त्या साड्या होत्या. तर ती साडी घेऊन मग आम्ही घरी गेलो. त्यानंतर मग आराम वगैरे केला आणि मला चारवी ओवीसाठी ना बॅग घ्यायच्या होत्या स्कूलच्या, ॲक्च्युली त्यांना ट्युशनसाठी पाहिजे होत्या. तर आमच्या इथेच उकरुलच्या इथेच जवळच एक दुकान आहे, तर तिथे जाऊन आम्ही त्या बॅग घेतल्या आणि त्याच्या बाजूलाच साईबाबांचं मंदिर देखील आहे. तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये देखील ते दाखवलं होतं. तर तिथे आम्ही दर्शन घेण्यासाठी मग गेलो. मंदिरामध्ये शांतता होती, कारण की आज बुधवार आहे, तर फारसं कोणी इथे भाविक आलेलं नव्हतं, कारण गुरुवारी जास्त करून भाविक येत असतात मंदिरामध्ये. तर इथे गेल्यानंतर आमचं दर्शन वगैरे झालं आणि जो हॉल आहे ना तर तो खूप मोठा आहे. तर आद्विक इथे त्याला खूप छान वाटत होतं, तर त्याचं चाललं होतं धावणं इथून तिथून असं. आणि आम्ही इथे ना मंदिरात केव्हा पण आलो ना तरी पाच दहा मिनटं थांबतो, बसतो आणि नंतरच मग घरी जात असतो. तर चारवी, आद्विक आणि ओवी यांना खूप छान वाटत होतं, तर आम्ही बराच वेळ इथे बसलो आणि मग त्यानंतर घरी गेलो.
आद्विकला इथे ओवीची बॅग हवी होती म्हणून मग तो तिच्या मागे मागे धावत होता आणि तिच्याकडून बॅग घेत होता, परंतु ओवी काही त्याला बॅग देत नव्हती. तर त्याला चारवीची बॅग देत होते, तर तो ती त्याला नको होती, त्याला ओवीचीच बॅग पाहिजे होती. त्याला जे पण म्हणजे ओवी घेते ना तर ते सर्व त्याला पाहिजे असतं. मग नंतर ओवीने त्याला बॅग दिली. ओवीने सगळ्यांसाठी चहा ठेवलाय आणि चहा खूप छान झालाय,
त्याला काय असलं ना तर दे ना चहा बरोबर. ए बिस्किट असले तर दे प्रणिता, बिस्किट असले
मस्त चहा झालाय.
पार्लेचे.
कसं झालाय चहा माई? मस्त मस्त.
ते वन चहा झालाय, पण एकटीच्या
अरे
ए वन चहा बरोबर आहे, तुला पण आवडेल कारण साखर एवढी जास्त नाही, मस्त परफेक्ट.
याच्याने मस्त चहा झाला. गोड नाही आणि फिक्का नाही चहा, गोड नाही ना फिक्का नाही, नाही का बाई?
हम्म. आता आम्ही चहा घेत आहोत.
माझ्या कोकण
आजोबा कुठं?
आजोबांचं काय एक गोट दे, एक गोट दे त्याला.
आजोबा.
दुसऱ्या कपात कुणाला गेला?
आजच्या व्हिडिओचं मी इथेच एंड करत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.